Elon Musk, Jeff Bezos, Bernard Arnault आपण सर्वजण ही नावे ओळखतो. ते आधुनिक संपत्तीचे महाकाय आहेत. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण होता? इतिहास आपल्याला राजे, सम्राट आणि राण्या देतो, जसे रोमन सम्राट किंवा राणी व्हिक्टोरिया. पण आश्चर्य म्हणजे आतापर्यंतचा सर्वात श्रीमंत व्यक्ती एक आफ्रिकन राजा मंसा मुसा होता. होय, मध्ययुगात मंसा मुसा याला मालीचा सिंह म्हणून ओळखले जात असे. त्याने फक्त एका राज्यावर प्रभाव टाकला नाही, त्याचे सोन्यावरच नियंत्रण होते. त्याच्या राज्यकाळात त्याने असंख्य भव्य इमारती बांधल्या आणि आज त्याची संपत्ती सुमारे चारशे डॉलर अब्ज इतकी असेल. वंडर फॅक्ट्सच्या या भागात आपण मंसा मुसा कोण होते आणि त्यांनी मालीतील एवढे विशाल साम्राज्य कसे नियंत्रित केले हे पाहू. ही यात्रा आपल्याला त्या काळात नेते जेव्हा पश्चिम आफ्रिकेतील माली साम्राज्य आपल्या संपत्ती आणि विस्ताराबद्दल गर्व करत होते. मंसा मुसा यांचा जन्म सुमारे एक हजार दोनशे ऐंशी मध्ये झाला. त्याच्या भावाला अबू बकरला मंसा ही पदवी देण्यात आली, ज्याचा अर्थ राजांचा राजा. ही पदवी फक्त मालीच्या सम्राटासाठी राखीव होती. त्यावेळी अबू बक्र संपूर्ण माली साम्राज्यावर राज्य करत होते. पण ते काही सामान्य शासक नव्हते. त्यांना समुद्राबद्दल आकर्षण होते. त्या आवडीमुळे ते एक शोधक राजा म्हणून ओळखले गेले. कुतूहलाने प्रेरित होऊन त्यांनी पश्चिम क्षितिजापलीकडील भूमी शोधण्यासाठी प्रयाण केले. त्यांनी एक मोहीम सुरू केली. जहाजे या अज्ञात खंडाकडे पाठवली. फक्त एक जहाज परत आले, पण त्याने त्यांना थांबवले नाही. अबू बक्र यांनी दुसरा प्रवास सुरू केला. मालियन परंपरेनुसार अबू बक्र यांनी आपल्या मोहिमेदरम्यान काही चूक झाल्यास त्यांच्या जागी योग्य शासकाची नियुक्ती केली. त्याने सिंहासनासाठी आपल्या भावाला मुसा याची निवड केली. दोन हजार ते तीन हजार जहाजे बांधली गेली होती आणि एक हजार तीनशे बारा मध्ये अबू बक्र यांनी आपल्या प्रचंड नौदलासह पश्चिमेकडे नौकाविहार सुरू केला आणि पुन्हा कधीही दिसले नाही. आजही काही जणांचा विश्वास आहे की मालीची जहाजे कोलंबसच्या जवळजवळ दोन शतकांपूर्वी दक्षिण अमेरिकेत पोहोचली होती. वाद आहे, कोणताही स्पष्ट पुरावा नाही, पण कल्पना अजूनही उत्सुकता निर्माण करते. कोलंबसने स्वतः नोंदवले की काळ्या त्वचेचे लोक आग्नेयेकडून बोटींनी आले आणि सोन्याचा व्यापार केला. त्याने नोंदवले की आफ्रिकन धातूच्या वस्तूंची अदलाबदल नेटिव्ह अमेरिकन लोकांबरोबर होत होती आणि रासायनिक चाचण्यांमधून नंतर दिसून आले की अमेरिकेत आढळलेले काही सोने आफ्रिकेतून आले होते. होय, आफ्रिका आणि अमेरिका यांच्यात कोलंबसच्या खूप आधी संपर्क झाला असावा.
तर हे सगळे अबू बक्र यांच्या हरवलेल्या प्रवासाशी संबंधित असू शकते का? हे असे काही आहे जे आपल्यातील बहुतांश लोकांना कधीच माहीत नव्हते. आजही आपल्याला अचूक माहीत नाही की एक हजार तीनशे बारा मध्ये मंसा मुसा माली साम्राज्याचा राजा कसा झाला. मग मागील मंसाचे काय झाले? दुर्दैवाने मालीच्या नोंदवलेल्या इतिहासात एक मोठी पोकळी आहे. पण आम्हाला जे माहीत आहे ते म्हणजे हे सोन्याच्या खाणींमुळे झालेल्या सर्वात श्रीमंत साम्राज्यांपैकी एक होते. दंतकथेप्रमाणे हे दरवर्षी जवळजवळ एक लाख टन सोने तयार करत होते आणि मालीमध्ये ते सर्व सोने ताबडतोब मंसाचे झाले. खरं तर एकदा मंसा अबू बक्र यांनी एकट्याने जगातील अर्ध्या सोन्याचा साठा नियंत्रित केला होता. त्याचप्रमाणे त्याचा भाऊ मुसाही साम्राज्य आणखी विस्तारू इच्छित होता. आफ्रिकेत त्यांचा प्रभाव असूनही बाहेरच्या लोकांना खंडातील सर्वात श्रीमंत साम्राज्याबद्दल जवळजवळ काहीच माहीत नव्हते. विशेषतः युरोपियांना त्यांना आफ्रिका अस्तित्वात आहे हेही माहीत नव्हते, माली तर दूरची गोष्ट. म्हणून ते बदलण्यासाठी मुसाने इतिहासातील सर्वात मोठ्या प्रसिद्धीच्या कृत्यांपैकी एक केले. एक विश्वासू मुस्लिम म्हणून त्याने मक्केला हजच्या यात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पण हे फक्त हजबद्दलच नव्हते. त्याच्याकडे एक मोठी योजना होती. त्याने साठ हजार लोकांना सोबत आणले, सैनिक, व्यापारी, स्त्रिया, मुले आणि गुलाम. हे सर्व जगाला दाखवण्यासाठी होते की माली खरोखर किती शक्तिशाली आणि श्रीमंत होते. त्याने टन सोन्याने भरलेल्या मोठ्या काफिल्यासह प्रवास सुरू केला. त्याच्यासोबत प्रत्येक प्रवासी, हो, प्रत्येकजण दोन जोड्या आलिशान दागिन्यांनी सज्ज होता. त्याला तो ज्या प्रत्येक देशातून गेला त्या देशातील लोकांवर छाप पाडायची होती. म्हणून त्याने खात्री केली की गुलाम आणि सैनिकांनी देखील महागडे कपडे घातले. आणि हो, त्याने रस्त्यात लोकांना खाऊ घालण्यासाठी अन्नाचा डोंगर आणला. ऐंशी उंटांनी सोने सोडून काहीही वाहून नेले नाही. मुसा जिथेही गेला तिथे त्याने मिठाईसारखे सोने वाटले आणि स्थानिकांसाठी मशिदी बांधल्या. हा फक्त धार्मिक प्रवास नव्हता, हा पूर्णपणे नवीन स्तरावरील प्रसिद्धीचा डाव होता. कल्पना करा की तुम्ही एका छोट्या गावात राहत आहात आणि मुसा सारखा एखादा तुम्हाला सोने देतो, तुम्हाला कसे वाटेल? तेव्हाही लोकांना अगदी तसेच वाटत होते. मुसाच्या उदारतेमुळे संपूर्ण प्रदेश अधिक श्रीमंत झाले. तो जिथेही गेला तिथले अर्थतंत्र बदलले. बारा वर्षांनंतरही जेव्हा सिरियन इतिहासकार अलुमारी कैरो येथे आले तेव्हा लोक अजूनही त्यांच्याबद्दल बोलत होते. मुसाची मास्टर योजना यशस्वी झाली. त्याची कीर्ती मध्य पूर्वेतून युरोपपर्यंत पसरली आणि शेवटी दंतकथा जिथून सुरुवात झाली त्या घरी परत आला. एक हजार तीनशे पंचवीस पर्यंत दोन वर्षांच्या यात्रेनंतर मंसा मुसाने फक्त मालीला प्रसिद्ध केले नाही, तर उच्च दर्जाचे वास्तुविशारद, कवी आणि मुस्लिम विद्वानांना घरी आणले. ते काहीतरी मोठ्या गोष्टीची सुरुवात होती. विद्वान आणि वास्तुविशारदांच्या मदतीने मुसाने टिंबक्टूला ज्ञानकेंद्र बनवले. त्याने शाळा, मशिदी बांधल्या आणि शिक्षण फुलावे अशी जागा निर्माण केली. आणि ते फक्त धार्मिक शिक्षणाबद्दल नव्हते, त्याने विज्ञानालाही चालना दिली, गणितासारखे विषय आणले. त्याने सात लाख हस्तलिखित पांडुलिप्यांसह एक प्रचंड वाचनालय तयार केले. टिंबक्टू उठू लागले आणि ते एक सामर्थ्यशाली व समृद्ध आफ्रिकन शहर बनले. इस्लामी शिक्षण लवकरच प्रदेशभर पसरले, पण मंसा मुसा यांना त्यांनी केलेल्या बदलांसाठी स्वतःच्या लोकांकडून विरोध सहन करावा लागला. मंसा मुसा यांच्या प्रचंड संपत्तीमुळे ते इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आणि म्हणूनच ते त्यांच्या काळातील सर्वात शक्तिशाली शासक म्हणून ओळखले जात. तज्ज्ञांचा अंदाज आहे की त्यांची संपत्ती आजच्या काळात सुमारे अब्ज असेल. तुलनेसाठी एलोन मस्क यांच्याकडे अब्ज, बर्नार्ड आर्नाल्ड यांच्याकडे अब्ज आणि जेफ बेझोस यांच्याकडे अब्ज आहेत. तुम्ही मुसा यांना आजच्या अब्जाधीशांच्या बरोबरीने ठेवल्यास ते अजूनही सर्वोच्च आहेत. त्यांच्या काळात कोणीही जवळ आले नाही. पण आपण पूर्वी सांगितल्याप्रमाणे मंसा मुसा यांना स्वतःच्या लोकांकडून तीव्र टीका सहन करावी लागली. अनेकांनी त्यांच्यावर इस्लामच्या बाजूने प्राचीन आफ्रिकन परंपरा सोडल्याचा आरोप केला. इस्लाम येण्यापूर्वी आफ्रिकन समुदाय आपल्या पूर्वजांच्या प्रथा पाळत होते, ज्या प्रथा मुसा हळूहळू बाजूला सारत होते असे म्हटले जाते. काही अहवाल त्यांच्या कारकिर्दीत सामाजिक असमानतेचा इशारा देतात. आणि जेव्हा त्यांनी मक्केला सोन्याचे पर्वत नेले, तेव्हा त्याचा मालीच्या अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन परिणाम झाला. त्यांच्या सोन्याच्या वितरणामुळे मालीच्या अर्थव्यवस्थेला नुकसान होऊ शकते असे म्हटले जाते. मंसा मुसाच्या मृत्यूबाबतचे अचूक वर्ष अद्यापही एक गूढ आहे. काही स्रोत सांगतात की ते एक हजार तीनशे बत्तीस ते एक हजार तीनशे सदतीसच्या दरम्यान मृत्यू पावले आणि त्यानंतर त्यांच्या मुलाने गादीवर कब्जा केला. पण तेही अस्पष्ट आहे. वेगवेगळ्या अहवालांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मग मंसा मुसा इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते का? उत्तर, कदाचित. पण एक गोष्ट नक्की आहे, त्यांचा प्रभाव अगदी दंतकथासारखा होता. मंसा मुसाने मालीला त्याच्या सुवर्णयुगातून नेले. पण गंमत म्हणजे त्याने कधीच आपले साम्राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने आपल्या मुलाला सर्वात शक्तिशाली राज्यांपैकी एक दिले तरी गोष्टी ढासळू लागल्या. आर्थिक संघर्ष, त्याच्या मुलाची महत्वाकांक्षेची कमतरता, मर्यादित साधने आणि सततची युद्धे हळूहळू साम्राज्याला नामोहरम करू लागली. काही इतिहासकार सांगतात की एका घातक साथरोगाने टिंबक्टूला ग्रासले आणि उत्तर दिशेहून आलेल्या परदेशी लोकांनी आणलेल्या नव्या रोगांमुळे ते आणखी वाईट झाले. वेळेनुसार सर्व काही बदलले, पण त्याचे कोणतेही लेखी पुरावे नसल्याने ते सिद्ध करणे कठीण आहे. तीन शतकांनंतर माली साम्राज्य अखेर कोसळले आणि टिंबक्टू वाळवंटात नाहीसे झाले. आज मंसा मुसा इतिहासाच्या पुस्तकात जिवंत आहेत, आफ्रिकेच्या महान ऐतिहासिक व्यक्तींच्या शेजारी. आम्ही आशा करतो की तुम्हाला वंडर फॅक्ट्सचा हा भाग आवडला असेल. खालील टिप्पण्यांमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला काय वाटले. तुम्हाला ते आवडले असल्यास ते मोकळेपणाने शेअर करा आणि अशा आणखी अप्रतिम व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.